हर हर महादेव. नमस्कार मंडळी, महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. भोले बाबा आपल्या सर्वांच्या मनोकामना, इच्छा, आकांक्षा पूर्ण करो, हीच भोलेनाथाच्या चरणी माझी प्रार्थना. तर कसे आहात मंडळी? चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी विविध प्रकारची पूजा केली जाते. जवळच्या महादेवाच्या मंदिरात जाऊन बेलाची पत्रे, महादेवावर दूध अर्पण केली जाते. अशा विविध प्रकारच्या पूजा आपण महाशिवरात्रीच्या दिवशी जवळच्या महादेवाच्या मंदिरात जाऊन करत असतो. तर यंदा 2024 यावर्षी महाशिवरात्री 8 मार्च दिवशी साजरी होणार आहे. दक्षिण भारतीय दिनदर्शिकेनुसार महाशिवरात्रीचा उत्सव हा माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला साजरा केला जातो. त्याचबरोबर उत्तर भारतीय दिनदर्शिकानुसार फाल्गुन महिन्यात येणारी मासिक शिवरात्री महाशिवरात्री म्हणून साजरी केली जाते. तर आज आपण उपाय पाहणार आहोत. ज्यांच्या व्यापार आणि व्यवसायामध्ये अडथळे येत असतील त्यांनी अवश्य करा हा उपाय. एक धतुऱ्याचं फूल घ्यायचं आहे. हळदीची पाणी करून त्यामध्ये धतुऱ्याचे फूल बुडवायचे आहे. हळदीमध्ये बुडवलेले धतुऱ्याचे फूल रात्री 12 वाजता महादेवाला अर्पित करायचं आहे आणि 5 ते 10 मिनिटे झाल्यावर ते फूल उचलून घ्यायचं आहे. तर फूल उचलल्यानंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम बोलून एका लाल रंगाच्या कपड्यांमध्ये बांधायचं. लाल रंगाच्या कापडांमध्ये बांधलेले हे फूल ज्या ठिकाणी तुमचा व्यवसाय असेल त्या ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. तर जुना आजार बरा होत नसेल तर करा हा महाशिवरात्रीच्या दिवशी साधा आणि सोपा उपाय. 7 धतुऱ्याचे फूल घ्यायचे आहेत. प्रत्येक महिन्यामध्ये एकदा शिवरात्री येते. वर्षभरामधल्या कोणत्याही शिवरात्रीच्या दिवशी एक धतुऱ्याचा फूल घ्यायचं आहे. त्या धतुऱ्याच्या फुलाला नाडा लपेटून घ्यायचा आहे. चंद्रमौली देवाचे स्मरण करून हा नाडा लपटून घ्यायचा आहे. उरलेल्या 6 धतुऱ्यांच्या फुलांमध्ये हळदी लावून घ्यायची आहे.
आणि हे धतुऱ्याचे फूल शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. आता धतुऱ्याची हळदी लावलेली संपूर्ण 5 फुलं घेऊन महादेवाची जलधारा असते त्या ठिकाणी ठेवायचे आहे. उरलेले धतुऱ्याचे हळदी लावलेले एक फूल महादेवाच्या पिंडीची जलधारा ज्या ठिकाणी संपते, ज्या ठिकाणाहून पाणी खाली पडत असते त्या ठिकाणी ठेवावं. जलधारा ज्या ठिकाणी संपते त्या ठिकाणी ठेवलेले धतुऱ्याचे हळदीचे लावलेले फूल मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी करा हा उपाय. काळी तीळ आणि काळी मिरी हातावर घ्यायची आहे. काळी तिळीचे हातावर 7 दाणे व काळी मिरीचे 7 दाणे घ्यायचे आहेत. मनापासून आपली इच्छा बोलून मुठीमध्ये झालेली तीळ ही शिवलिंगावर अर्पण करून द्यायची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय केल्यास मनातील इच्छा पूर्ण होते. जर हा उपाय तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी करायला जमत नाही किंवा जमला नाही तर तुम्ही महिन्यातून एकदा शिवरात्री येते त्या दिवशीही करू शकतात. हा उपाय केल्यामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. जर तुमची कोणत्याही प्रकारची इच्छा असेल तर हा उपाय नक्कीच करून बघा. ज्या घरांमध्ये भांडण अधिक प्रमाणात होत असतील त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय नक्की करावा. गव्हाच्या 7 ओंब्या घ्यायच्या आहेत. गव्हाच्या या 7 ओंब्यात संपूर्ण घरात फिरवून आणायच्या. ह्या 7 ओंब्या हातात घेऊन घराचं नाव बोलून गोत्र बोलायचं आहे. आता ह्या 7 ओंब्या महादेवाला समर्पित करून द्यायच्या आहेत. हा उपाय केल्यास दोन भावांमधील भांडण, सासू सुनेमधील भांडण, घरामध्ये होत असलेले वाद नाहीसे होतील.
सतत आजारी असणाऱ्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय नक्की करावा. 7 बोरं घेऊन आजारी व्यक्तीच्या अंगावरून उतरवून घ्यावेत. हे 7 बोरं महाशिवरात्रीच्या दिवशी दुपारी 12 वाजता शिवलिंगावर अर्पण करावेत. यंदाच्या महाशिवरात्रीला सांगितलेले हे उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या व्यवसायात काही अडथळे येत असतील, तुम्ही सतत आजारी पडत असाल, तुमच्या घरात भांडण होत असतील तर हे सर्व उपाय तुम्ही नक्कीच करून पहा. फरक तुम्हाला नक्कीच जाणवेल. तर हे असे होते साधे आणि सोपे उपाय. जर तुम्हाला करायला कुठलाही त्रास किंवा कुठलाही वेळ लागत नाही, सर्व वस्तू सहजपणे मिळू शकतात आणि आपल्या शेजारील जे कुठे महादेवाचे मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जाऊन हे सर्व उपाय आपल्याला करावयाचे आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हा सर्वांना आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. श्री ओम नमस्तुभ्यम.